नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 18 जून पर्यंत या शेतकऱ्यांचे कर्ज होणार माफ, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आशेचा एक किरण म्हणून शेतकरी कर्जमाफी योजना समोर आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देणे आणि त्यांच्या कर्जाचा बोजा कमी करणे हा आहे. राज्य सरकारने उचललेले हे पाऊल शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर या योजनेची व्याप्ती आणि लाभार्थी जाणून घ्या. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील 26 जिल्ह्यांमधील 33,000हून अधिक गरीब शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्याचे एकूण 190 कोटी रुपयांचे कर्ज माफ होणार आहे. सरकारने या योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची लाभार्थी यादी जाहीर केली असून त्या यादीत समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाणार आहे. तर या योजनेचे फायदे बघा. ही योजना विशेषतः राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे. योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांचा कर्जाचा बोजा कमी होईल. यामुळे त्यांना मानसिक बळ मिळेल आणि त्यांचा ताण दूर होईल. परिणामी ते अधिक निष्ठेने आणि उत्साहाने शेती करू शकतील. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यास मदत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. तर मंडळी, या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी काही निकष निश्चित करण्यात आले आहेत. तर त्या कोणत्या आहेत जाणून घ्या. अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदाराला कोणतीही सरकारी नोकरी नसावी. कर्जाची रक्कम ठराविक मर्यादेत असावी. अर्जदाराकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर या निकषाची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे. तर लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. शेतकऱ्यांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. त्या पायऱ्या जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्ही योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर लाभार्थी विभागात जा. त्यानंतर नवीन यादीच्या मुख्य लिंकवर क्लिक करा. त्यानंतर आवश्यक माहिती भरा. त्यात राज्य, जिल्हा, विकास गट, ब्लॉक, प्रकाश क्षेत्र, ग्रामपंचायत इत्यादींचा समावेश असेल. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर प्रदर्शित होणाऱ्या यादीत आपले नाव तपासा.
तर मंडळी, शेतकरी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरू शकते. मात्र यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अर्ज करणे आणि आपली पात्रता तपासणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाल्यास त्यांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येईल आणि ते अधिक आत्मविश्वासाने पुढील वाटचाल करू शकतील. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.